T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. मराठा समाजाला दिलेला तो अध्यादेश नाहीये, ही एक सूचना आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत यावर हरकती मागवण्यात आल्या आहेत. राज्यातील विचारवंत वकिलांनी याचा अभ्यास करून लाखोंच्या संख्येने हरकती पाठवाव्यात. यामुळे सरकारला लक्षात येईल की दुसरीही बाजू आहे. सगळे सोयरे आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणारे नाही. झुंडशाहीच्या जोरावर आरक्षण घेता येत नाही, असे शिंदे सरकारचे मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. मराठा समाजाला दिलेल्या अध्यादेशावर भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. हा मसुदा आहे, सूचना आहे, असे भुजबळ म्हणाले. तसेच या आरक्षणाचा अर्थही भुजबळ यांनी सांगितला. मराठा समाजाला सांगावेसे वाटतंय की तुम्ही जिंकलात असे तुम्हाला वाटतंय. या सतरा टक्क्यांमध्ये जवळपास आणखी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. हे सर्व एका ठिकाणी येतील. ई डब्ल्यू एसमध्ये जे दहा टक्के मिळत होते ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जसे उरलेले चाळीस टक्के होते त्यात जे चाळीस टक्के मिळत होते ते तुम्हाला मिळणार नाही. आता तुम्ही ज्या पन्नास टक्क्यांमध्ये खेळत होता तिथे दुसरे कोणीच नाहीये. जवळपास चौऱ्याहत्तर टक्के समाज नाही, ती संधी गमावली आहे. दोन तीन टक्के ब्राह्मण समाज होता. या सगळ्यावर पाणी सोडावं लागेल. तुम्हाला सतरा टक्क्यांमध्ये जावं लागेल आणि ओबीसी आणि इतर जातींसोबत जागा मिळवण्यासाठी झगडावं लागेल, असे भुजबळ म्हणाले. जात ही जन्माने येते, ती एखाद्याच्या शपथपत्राने येते का? जात मुळात जन्माने माणसाला मिळालेली असते. म्हणून जर कोणी शंभर रुपयांचे पत्र देऊ आणि जात घेऊ तर असे होणार नाही. मग असे नियम सर्वांनाच लावायचे झाले, दलित आदिवासी मग काय होईल? मग दलितांमध्ये जे घुसतील, आदिवासींमध्ये कुणीही घुसतील. तुर्तास जे तुम्ही वाचले त्यात S C, S T, O B C या सर्वांना ते लागू आहे. मग मला या समाजाच्या नेत्यांना विचारायचं आहे की यापुढे काय होणार? ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जातंय? याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. सरसकट गुन्हे मागे घ्या म्हणतायत. ज्यांनी घरेदारे जाळली, पोलिसांना मारले त्यांचे गुन्हे घ्यावेत का? मग उद्या कोणीही असे करेल आणि गुन्हे मागे घेण्यास सांगेल. मराठा समाजाला शंभर टक्के शिक्षण मोफत द्या का बरं? सर्व ओबीसी, आदिवासी, ब्राह्मण यांनाही द्या, फक्त एकालाच द्या कशासाठी? असा सवालही भुजबळांनी केला. उद्या पाच वाजता मी या संदर्भात माझ्या सरकारी निवासस्थानी ओबीसी किंवा अन्य पक्षाच्या संघटनेच्या लोकांना चर्चेसाठी बोलावत आहे. कोणताही अभिनिवेश बाजूला ठेवून आपण त्यावर अभ्यास करावा. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर पुढची काय कारवाई करायची, पावले उचलायची यावर निर्णय घेऊयात, असे भुजबळ म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.